नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीत नवरात्रोत्सवाला घटस्थापनेने झाली सुरुवात. देवीची बांधली जाणार दसरा काळामध्ये वेगवेगळ्या रूपातील पूजा. कर्नाटकासह महाराष्ट्रातील अनेक भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या कोगनोळीचे ग्रामदैवत श्री अंबिका देवीच्या नवरात्र उत्सवास घटस्थापनेने मोठ्या भक्तिभावात सुरुवात झाली. घटस्थापनेच्या दिवशी सकाळी नृसिंहवाडी येथून आणलेल्या पाण्याने जलाभिषेक करण्यात आला. नंतर दुग्धाभिषेक करण्यात आला. रात्री मंदिरामध्ये मानकरी व पुजारी यांच्या समवेत घट व वाती बसवण्यात आल्या. देवीची दररोज वेगवेगळ्या रूपातील पूजा बांधली जाणार आहे. यामध्ये लक्ष्मी, सरस्वती, भिल्लिनी, छत्रपती शिवाजी राजांना तुळजा तुळजाभवानी तलवार देणारी त्या रूपातील पूजा, अष्टभुजाधारी झोपाळ्यामध्ये विराजमान अशा वेगवेगळ्या रूपातील पूजा बांधण्यात येणार असल्याचे अंबाबाईचे पुजारी संजय गुरव यांनी सांगितले. तसेच देवीची सकाळी सात वाजता, दुपारी बारा वाजता, रात्री आठ वाजता नित्य नियमाने सवाद्य आरतीचा कार्यक्रमही होणार आहे. कोरोनाचा संसर्ग होऊ नये यासाठी मानकरी व ग्रामस्थांच्या बैठकीत ठरलेल्या नियमानुसार सामाजिक अंतर पाळण्याच्या दृष्टीने सर्वतोपरी तयारी करण्यात आलेली आहे. फळ विक्रेते व उपवासाचे साहित्य विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांना कोगनोळी हायस्कूलच्या ग्राउंडवरती स्टॉल मांडणी करण्यासाठी जागा ठेवलेली आहे. दसरा सणाचे औचित्य साधून मंदिरावरती विद्युत रोषणाईही करण्यात आलेली आहे. ज्या व्यक्तींना अंबाबाई देवीचे दर्शन घ्यावयाचं आहे त्यांनी कंपल्सरी स्वतःच्या तोंडावरती मास्क वापरणे सक्तीचे करण्यात आलेले असून जे लोक मास्क वापरणार नाहीत त्यांना सक्तीने दर्शनापासून बाजूला उभा करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वांनीच कोरोनाच्या काळामध्ये स्वतःची काळजी घेत देवीचे दर्शन घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. जनमत न्यूजसाठी कोगनोळीहून नितीन धनवडेसह विठ्ठल kolekar.
Sir नमस्कार.